नमस्कार. आज आपण Akshar Kattha या व्हिडिओ स्टोरीमध्ये पाहणार आहोत अशी थरारक आणि भयकथा, ज्या कथेला ऐकता क्षणी तुम्हाला देखील प्रश्न पडणार आहे की रात्रीचा प्रवास करत असताना अशा काही घटना खरंच घडतात का? तर आजच्या या कथेचं नाव आहे मोहिनीची मोहमाया. अमावस्येच्या काळोखात एका टांगेवाल्याचा सुरू झाला जीवघेणा प्रवास, ज्यात मोहिनी नावाच्या घोडीचं भयानक रहस्य उलगडतं. डोंगरदऱ्या, जंगलांचा अंधार आणि एका अघटित घटनेने भरलेली ही कथा तुम्हाला अंगावर शहारे आणेल. हा प्रवास आहे मोहिनीच्या चांदीसाठीचा, पण या भयकथेच्या मागचं सत्य तुमच्या मनाचा थरकाप उडवल्याशिवाय राहणार नाही. चला तर या मोहिनीची मोहमाया नक्की काय आहे हे ऐकूया. मोहिनीच्या लगामाला हलकेच हिसका दिला. तिने आनंदाने मान डोलवली आणि दुडक्या चालीने मार्गस्थ झाली. तिच्या गळ्यातली घंटी खुळखुळ वाजत होती. किर्र अंधारी रात्र होती. टिपूर चांदणं पडलं होतं. आभाळात आज चांदण्यांचं राज्य होतं, पण चंद्राचा पत्ता नव्हता, कारण आज अमावास्या होती. आमचं गाव या आडबाजूच्या रेल्वे स्टेशनपासून चांगलं सात आठ कोस लांब आहे. पक्कीच काय, पण कच्चा रस्ता पण नाही. कुठं पायवाट तर कुठं गाडी वाट इतकंच. सगळा मामला डोंगरदऱ्याचा अन माळरानाचा. वाटेत दिवसा अंधार वाटावा असे निबिड जंगल. या स्टेशनवर रात्री अकराला आणि पहाटे तीनला एक एक गाडी शिट्टी मारून जाते, बाकी शुकशुकाटच असतो. मी मात्र अशा आडवेळी येथे टांगा घेऊन येत असतो. आता न येऊन कोणाला सांगतोय? मोहिनीसाठी यावं लागतं बघा. मोहिनी म्हणजे माझ्या टांग्याची घोडी. तिच्या चांदीसाठी अशी अपरात्री धडपड करावी लागते. चांदी म्हणजे घोड्यांचा आहार हो. गवत, चारा असलंच काही बाई. आत्ता पण त्यासाठीच आलोय. एखादं पॅसेंजर भेटलं तर मोहिनीच्या चांदीची सोय होईल. नेहमीप्रमाणेच आज पण गाडी लेटच होती. रात्रीचे बारा वाजून गेलेत. अजून अकराच्या गाडीचा पत्ता नाही. येईल एक दोनपर्यंत. तोवर वाट पाहणं आलंच. पण हे आमचं नेहमीचंच असतं. मी आपला स्टेशन बाहेरच्या एकुलत्या एक लाईटीच्या खांबाला टेकून बसलो. बिडी काढली अन शिलगावली. मिणमिणत्या मेणबत्तीसारखा पिवळा उजेड खांबावरल्या बलचा पडलाय. पांढऱ्या पिठाचा सडा टाकल्यागत चांदणं दिसतंय. त्यावर काळ्या सावल्यांची जाळी रांगोळ्या सारखी वाटतीये. इतकी अमावस्याची रात्र, पण लांब डोंगरापलीकडं पांढुरका उजेडाचा पट्टा दिसतोय. हवेत गारवा पण भरलाय. समोर माझ्या टांग्याकडं नजर टाकली. मोहिनी ऐटीत उभा होती. तिच्या गोट्याखालचे चारी पाय काळे असल्याने ती स्वप्नातल्या घोड्यासारखं अधांतरी तरंगत असल्यासारखी दिसत होती. या कल्पनेचं माझी मलाच हसू आलं.
माझ्या पायाजवळ आता पाच सहा बिड्यांची थोटकं जमली होती. आता बस, इतक्या बिड्या तब्येतीला चांगल्या नाहीत. गाडीची शिट्टी झाली, आली वाटतं. मी लगबगीने उठलो. गाडी स्टेशनात आली. थोडं थांबल्यासारखं करून पुन्हा शिट्ट्या मारत निघून गेली. मायला अजून कसलं कुणी प्रवासी स्टेशन बाहेर येईना का? आज खाडा पडणार. मी काय पाणी पिऊन झोपन, पण या घोडीचं कसं? असा विचार करत होतो तोच एक जाडगेला बाबा खंडीभर पिशव्या पोते घेऊन माझ्या टांग्याकडं येत होता. गावात जायचं काय घेणार? त्याने विचारले. काय तुम्हाला वाटेल ते द्या. आ म्हणजे? मी अवाच्या सवा मागणार या अपेक्षेत तो असावा. अशा अपरात्री खडकाळ रस्ता म्हणून तुमची अडवणूक करणारा मी नव्ह. माझे आणि मोहिनीचे पोट भरलं इतकं द्या म्हणजे झालं. कोण मोहिनी? अहो माझी घोडी. ही काय टांग्याला जुपली हाय. आमच्या दोघांचं जगणं तुमच्यावर म्हणजे तुमच्यासारख्या गिरायकावरच अवलंबून असतं. तवा तुम्हीच समजून द्या झालं. अन हो, चार पाच घंटे लागतील गावापोस्तर जायला. तवा पाणी बिनी भरून घ्या. वाटत काय मिळत नाही. नुसतं माजलेलं जंगल हाय. डोंगर दऱ्याची वाट. हो, पाण्याची बाटली हाय. मग ठीक हाय. आता बसा टांग्यात. मी त्याच्या सामानाच्या पिशव्या त्याच्या पायाजवळच्या जागेत काही तर मी समोर बसतो तिथं काही ठेवल्या. तो मागल्या बाजूला बसला. तो बसताना टांगा चांगलाच कलला होता. काय भारी गिरायक हाय. मी माझ्या जागेवर बसून हलकेच मोहिनीच्या लगामाला हिसका दिला. मोहिनीने आनंदाने मान हलवून दुडक्या चालीने गावाचा रस्ता धरला. स्टेशन मागे पडून साधारण तासभर झाला होता. मोहिनीच्या लयीतल्या टापांच्या संगीताला रातकिड्यांचा सा बहर आणत होता. उतरणीची वाट लागली होती. डोंगर माथ्यावरची झाडी आता दाट होत होती. मोहिनी सारखे डोके हलवत होती. ती काय म्हणते मला कळत होते. झोपला वय का? मी मागे बसलेल्या प्रवाशाकडे पाहत विचारले. तो बसल्या जागी डुलक्या घेत होता. थकला असावा. हो, जरा डोळा लागतोय. प्रवास झाला दहा बारा घंट्याचा. झोपा झोपा, पण जरा सावधच झोपा. जंगली जनावरं असत्यात या वक्ताला, झडप घालत्यात. बापरे, हे मला माहीतच नव्हते. आता तुम्ही जागे झालाव तवर मी धार मारून येतो. तुम्ही बसा टांग्यात निवांत. हे या झाडामागच जातोय. धार म्हणजे? मी करंगळी दाखवली. मी टांग्याखाली उतरलो. एकदा पेंगुळलेल्या प्रवाशाकडे नजर टाकली आणि झाडामागे गेलो. हे माझे नेहमीचेच धार मारायचे ठिकाण. धार मारून खिशातली चापटी तोंडाला लावली. जळजळते दोन घुटके घेतले. फर्मास नवी कोरी बिडी शिलगावली. असल्या गारव्यात बिडीचा झुरका काय आनंद देतो ते कळायला असल्या वेळेलाच बिडी वडायला पाहिजे राव.
मला जसजसा उशीर होऊ लागला तसा टांग्यातल्या प्रवाशाची चुळबुळ सुरू झाली. मायला कुठं तडमडलंय बिनो कोणास ठाऊक. भकासाड रान, किऱ्या काय सपाटून वरडत्यात, घुबड पण घुमायला लागलीत, त्यात ही काळी ढुस्स आमोशाची रात. असलेच काहीतरी विचार त्याच्या मनात येत असावेत. मला ते जाणवत होते. मी ज्या झाडामागे होतो तो त्याच दिशेला पाहत होता. सहज त्याने समोर पाहिले. त्याची दातखिळीच बसली असावी. डोळे वटारून तो समोर पाहत होता, कारण त्याच्या समोर मोहिनी उभी होती. टांग्याला समोर जुंपलेली मोहिनी टांग्याच्या मागे पण उभी होती. भूत! त्याने आरोळी ठोकायच्या आत मोहिनीने डायनासोर सारखी मान लांब करून त्याला तोंडात धरले आणि गाडी बाहेर ओढले. त्याचा चट्टा मट्टा करून ती जिभल्या चाटत होती. तेव्हा मी झाडामागून बाहेर आलो. गाडीतल्या त्या प्रवाशाच्या सगळ्या पिशव्या झाडीत भिरकावून दिल्या. चला, या घोडीच्या चांदीची सोय झाली. आता पुढच्या आमोशापर्यंत घोर नाही. टांग्यात बसताना मी स्वतःशीच पुटपुटलो. आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी जर या मोहिनीच्या चांदीची सोय नाही केली तर तर ती माझीच चांदी करणार आहे. मग मी तरी काय करू? माझाही नाईलाज झाला आहे. अमावस्येच्या रात्रीचा थरारक प्रवास आणि मोहिनी नावाच्या भूतिया घोडीची ही गूढकथा, एका टांग्यावाल्याच्या आयुष्यात घडलेल्या अकाल्पनिक आणि अंगावर शहारे आणणाऱ्या प्रसंगांचा अनुभव तुम्हीही घेतलात. या रोमांचक गोष्टीत डोंगरदऱ्या, निर्भीड जंगल आणि सुन्न करणारी शांतता, अमावस्येची रहस्यमयता तुम्हाला एक वेगळ्याच विश्वात घेऊन गेली. तुम्हाला अशा रहस्यमय गोष्टी आवडतात का? मग चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल बटनला क्लिक करून लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एक छानशा गोष्टीसह. तोपर्यंत आपल्या Akshar Kattha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.